निधी कमी आम्हाला तो त्यांचा अजेंडा जो असेल ते बोलतोच असेल परंतु काँग्रेस पक्ष जहाज आहे ते मी सांगण्याची गरज नाही कालचा बिहारचा निकाल बघितला असेल महाराष्ट्रातल्या विधानसभेचा निकाल बघितला असेल उद्या येणारे नगरपालिकेचे निकाल आपण पहा परंतु त्यांना त्यांचा पक्ष जीवन ठेवण्यासाठी ज्या एक गोष्टी बोलाव्या लागतात ती गोष्ट वेगळी झाली परंतु देगलोरकर अशा पद्धतीची चूक करणार नाही देगलोरकरांना विकास हवाय देगलोरकरांचे प्रश्न सुटले पाहिजे देवभूमिका देगलोरकरांचे त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न आदरणीय अजितदादा पवारसाहेबांच्या नेतृत्वात आमची इथली टीम शंभर टक्के सोडवेल महाराष्ट्रात युती आहे भाजपसोबत असं गैरसमज पसरवला जात आहे की पण युती आहे काँग्रेसकडून पसरवलं तर कोणाकडून काय पसरवल्या जाते हे मला माहिती नाही पण भारतीय जनता पक्षाला सुद्धा तेरा नगरपालिकेत उमेदवार उभा करता आले नाही ही स्थिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सगळ्यात नगरपालिका मुखेडमध्ये आम्ही शिवसेनेसोबत युती केली किनवटमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षासोबत युती केली ज्याने ज्यांनी आमच्याकडे असा प्रस्ताव दिला आज आमच्याकडे लोहा असेल कन्नार असेल देगरूर असेल धर्माबाद असेल उमरी असेल हिमायतनगर असेल भोकर असेल या नगरपालिकेमध्ये आम्ही सर्वात पुढे आहोत आणि निश्चितपणानं या सगळ्या नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात केंद्रात आणि राज्यामध्ये आपली युती जी आहे ती भाजपासोबत आहे भाजप हा नेहमीच म्हणजे जातीवादी आहे असं म्हणलं जातं आणि आजी दादा आजी दादा पवार साहेबांनी अनेक वेळेस आपल्या भाषणामध्ये स्पष्टपणानं सांगितलंय की महायुतीमध्ये आम्ही असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आम्ही सोडलेली नाही शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे सगळेजण बघत आहेत म्हणून मी आत्ता तुम्हाला माझ्या भाषणामध्ये सांगितलं की दादांकडे मंत्र्यांची संख्या कमी असली तरी सगळ्या समाजाला कसं प्रतिनिधित्व देता येते ते दादांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं दादाचा पक्ष हा सेक्युलर पक्ष आहे असं माझं